अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेनेचे नांदेड जिल्हा दक्षिणाध्यक्ष आनंदराव बोंढारकर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनिल पाटील पवार मित्रमंडळाच्या वतीने गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून या ठिकाणी कार्यकर्त्यांची रांग लागलेली आहे आणि शुभेच्छा देत आहेत.
आज आपण इथे दक्षिणचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री अनिल पाटील यांच्या मित्रमंडळातर्फे नाही का त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. आज इथे जवळपास नाही का हजारोच्या लाखोच्या संख्येने माता भगिनी, बंधू भगिनी आणि जवळपास नाही का भरपूर शिवसैनिक असे नाही का जमा झाले होते. त्यांच्यानंतर अनिल पवार मित्र मंडळ आम्हीच कमी पडलो तर कुठं त्याचा नाही का वाटा आम्ही पूर्ण भरून काढू. आज जे नाही का हेमंत भाऊ पाटील यांनी नाही का आशीर्वाद देऊन जे नाही का पूर्ण नाही का भविष्याचा नाही का त्यांना जे दिलं आशीर्वाद की भावी आमदार व्हावेत, शंभर टक्के आमदार झालेच. आज इथे नाही का भावी आमदार म्हणून आनंदराव बोंढारकर यांची एवढी इच्छा आहे.
आमदार व्हावे ही अशी आमची इच्छा आहे.
माननीय अनिल पवार मित्र मंडळातर्फे तुम्ही भविष्यामध्ये नाही का आमदार व्हावी हीच इच्छा आहे.
धन्यवाद. आमदार व्हावे ही अशी आमची इच्छा आहे.
अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.